नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिहारी चिकन. बिहारी चिकन बनवण्यासाठी एक किलो चिकन घेतलेले आहेत, लाल मिरची घेतली, अद्रक घेतले, अख्खा लसूण, लसूण पाकळ्या, वाळलेली मिरची, मीठ, गरम मसाला, चिकन मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद, कांदे, खडे मसाल्यांमध्ये काळी विलायची, जा जावेत्री, हिरवी विलायची, लवंग, मिरी, तेजपान, दालचिनी आणि मोहरीचं तेल. चिकनला आपण हळद पावडर लावून घेऊ. हळद जास्त लावायची आपल्याला आणि हळद लावून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवायचं आहे, कारण त्याच्यातला घाण कचरा सर्व निघून जाणार आहे. आणि हळद लावल्यानंतर आपण धुवून घेणार आहोत. हे बघा, आपण भरपूर हळद लावून घेतलेली आहे चिकनला. आता हे दहा पंधरा मिनिटासाठी आपण मुरण्यासाठी ठेवून घेऊया. बिहारी चिकन बनवायला कांद्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो, त्यामुळे आपण पाच ते सहा मोठे छोटे छोटे आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते असे बारीक लांब लांब काप करून घेणार आहोत त्याचे. हे बघा, दहा ते पंधरा मिनिटं झालेत हळद लावून. आपण हे चिकन आता स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहोत. त्यासाठी आपण जाळीचंच बाउल घेतलेले, म्हणजे पाणी खाली निथरून जाईल. आणि स्वच्छ पाण्याने मस्त चिकन धुवून टाकूया. आता हळद लावल्यामुळे ते पूर्ण साफ पण झाले असतील, त्याच्यातले जीवजंतू पण मेले असतील, घाण कचरा निघून जाईल स्वच्छ. परत एक दोनदा धुवून घेऊ आपण. हे बघ, चिकन स्वच्छ धुवून झालेले, ते आता आपण फ्राय करून घेणार आहोत. चला, आपण चिकन फ्राय करण्यासाठी मोहरीचं तेल घेतलेले, ते टाकून घेऊ. तेलाचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे आपल्याला, कारण उरलेल्या तेलातच आपण नंतर फोडणी करणार आहोत. आपण मोहरीचं तेल घेतल्यामुळे ते चांगलं आपण कडकडून घेणार आहोत, कारण ते तेल कच्चं राहतं. पूर्ण दूर निघेपर्यंत तापून घेणार आहोत. आपलं मोहरीचं तेल गरम होते तोपर्यंत आपण चिकनला थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल तिखट टाकून घेणार आहोत. मग नंतर आपण फ्राय करून घेऊ. हे पण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण चमचने नाही होत, पूर्ण बाजू नाही लागत खाली वरी. आपलं मोहरीचं तेल गरम झालंय, त्याच्यातून वाफा पण निघायला लागले आहेत. आता आपण त्यात चिकन टाकून घेऊ. हळूवार टाकायचंय कारण तेल खूप गरम आहे. आपल्याला हे फक्त दोनच मिनिटासाठी तळून घ्यायचंय, जास्त नाही चिकन शिजवायचंय आपल्याला.
दोन मिनिटांसाठी चिकन फ्राय होतोय, तो वेळ भेटलाय तोपर्यंत आपण आलं लसूण बारीक करून घेऊया. त्यात मिरची पण टाकून घेऊ. आणि हे खलबत्ता मुसळीत कुटूनच घ्यायचे, आपल्याला मिक्सरमधनं पेस्ट नाही करायची. कुटल्यावरच त्याचा एकदम छान लागणार आहे, तेव्हाच आपलं बिहारी चिकन छान होईल. त्याच्यामुळे आपण हे कुटून घेतोय. हे बघा, दोन मिनिटं झालेत, आपल्याला आता चिकन काढून घ्यायचंय. आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊ, म्हणजे तेल निथरून जाईल, कारण पुढे याच तेलाचा वापर करायचा आहे आपल्याला. किती छान दिसतोय. दोनच मिनिटासाठी तळलं तरी चिकनला छान कलर आलाय. उरलेल्या तेलातच आपण आता खडे मसाले टाकून घेऊ. फक्त आपल्याला जावित्री नंतर वापरायचे, बाकीचे काळी विलायची, तेजपान, लवंग, मिरी, हिरवी विलायची सर्व मसाले टाकून घेऊया. तेल ऑलरेडी तापलेले आहे, त्यामुळे कांदा पण लगेच टाकून घेऊ. कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घेऊया. बिहारी चिकनचा महत्त्वाचा भाग म्हणजे लसूण. आपल्याला अख्खा लसूण टाकायचा आहे, त्याचे खालचा भाग काढून टाकूया. नंतर जे वर वरची साल राहते ती पण काढून टाकूया, म्हणजे कचरा वगैरे जाणार नाही. हे बघा, ही साल काढल्यानंतर आपल्याला अख्खा लसूण टाकून द्यायचं आहे. असे दोन लसूण टाकणार आहेत आपण. आणि कांदा फ्राय करताना लक्ष ठेवायचं, आपल्याला लसूण तसाच अख्खाच ठेवायचा आहे, त्याचे तुकडे वगैरे करायचे नाही आणि ते होऊ पण द्यायचे नाही. हे बघ, कांदा चांगल्यापैकी फ्राय पण झालेला आहे. आता त्यात आपण ज्या वाळलेल्या दोन मिरच्या घेतल्या त्या टाकून घेऊ आणि जे आपण मिरची, लसूण, अद्रक कुटून घेतलेले ती पेस्ट पण टाकून घेऊया. हे मिक्स करून पाच एक मिनिटासाठी आता वाफ काढून घेऊ. आपल्याला कांदा एकदम गाळ करायचा आहे, त्याची पेस्ट तयार करायची अशीच, त्याच्यामुळे प्लेट ठेवून घेऊया. पाच मिनिटं झालेत, आपण बघू आपला कांदा किती परतला गेला. हे बघा, बऱ्यापैकी झाला आहे. आपल्याला बराच वेळ अजून तो शिजवायचा आहे. आता त्यात आपण धना पावडर आणि लाल तिखट टाकून घेणार आहोत.
दीड चमचा टाकून घेऊ, एक चमच लाल तिखट, कारण आपण लाल मिरचीचा पण वापर केला आहे. आता मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं पाण्याचा वापर करून घेणार आहोत, म्हणजे मसाले पण शिजतील आणि कांदा शिजेल, कांद्याबरोबर लसूण पण छान शिजला जाईल आणि त्याचा सर्व आग आपल्या चिकनमध्ये पडणार आहे, त्याच्यामुळे चिकन खूप छान लागणार आहे. थोडंसंच टाकायचं आहे आपल्याला पाणी. परत पाच मिनिटासाठी आपण प्लेट ठेवून घेऊया. पाच मिनिटानंतर आपण परत प्लेट काढून घेऊ. बघू, हे बघा कांदा आपला गळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पळीच्या साहाय्याने पेस्ट टाईप करून घेणार आहोत, पण मग त्याआधी आपण त्याच्यात गरम मसाला आणि चिकन मसाला आणि कांदा लवकर गळावा, लवकर त्याची पेस्ट व्हावी त्याच्यासाठी थोडंसं मीठ आणि त्याच्यात परत थोडंसं पाणी सोडून देऊ आणि परत पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत. हे बघा परत आपले पाच सहा मिनिटं झाले आहेत. बघा पूर्ण पाणी आटून गेले, वरती छानपैकी तेल सुटलेले. आपण परत एकदा हे परतून घेऊ, परतून म्हणजे काढून घेऊ आणि आपण या पळीच्या साहाय्याने आता कांद्याची अशी पेस्ट करून घेणार आहोत, म्हणजे आपली ग्रेव्ही पण घट्ट होईल. फक्त लसूण आपल्याला तसंच ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे तुमचं पण पेस्ट व्हायला पाहिजे, तेव्हाच आपलं बिहारी चिकन छान लागतं. हे बघा कांदा पण पूर्ण आपला गळून गेलेला आहे, छानपैकी पेस्ट तयार झालेली. आता आपण जे चिकन तळून घेतलेले दोन मिनिटासाठी ते आता टाकून घेऊया, कारण ते कच्चं आहे, आपल्याला आता ते शिजून घ्यायचंय. एक दोन मिनिटं मस्त फ्राय करून घेऊया आणि नंतर त्याच्यात आपण पाणी सोडणार आहोत. हे बघा एक तांब्या पाणी सोडून देणार आहोत, मिक्स करून घेऊया आणि त्यात चवीनुसार मीठ. आणि आपल्याला आता पंधरा मिनिटासाठी प्लेट ठेवायची, तोपर्यंत आपलं चिकन छानपैकी शिजून जाईल. मग बघूया. दहा ते पंधरा मिनिटं आपण झाकणी ठेवून चांगलं चिकन उकळून घेतलेलं होतं. नंतर पाच दहा मिनिटं आपण जाळ बाजूला केला होता आणि बघा किती छान तरी पण आली आणि आपलं चिकन एकदम छानपैकी मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छानपैकी शिजलं, लगेच किती चिकन पण छान गाळ झाला, कांदे पण आणि लसूणमुळे तर त्याची चव एकदम जबरदस्त होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की खायला या आमच्या इथं.
चला आपण आता चिकन बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चिकनची ग्रेव्ही पण छान झालेली, वास तर खूपच छान येऊ राहिला. आपलं बिहारी चिकन तयार झाले. यात आपण टमाट्याचा वापर केला नाही, दह्याचा वापर केला नाही, कांदाच वापरलेला आहे. चवीला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशाच आमच्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.